नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत जालना या म्हैस बाजारामध्ये. आज 22 जुलै, वार मंगळवार. तर आज आपण बघणार आहोत म्हशीचे बाजारभाव, खरेदी विक्री कशी होते. बघू शकता हा जालना म्हैस बाजार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहोत जालना या म्हैस बाजारामध्ये. आज 22 जुलै, वार मंगळवार. तर आज आपण बघणार आहोत म्हशीचे बाजारभाव, खरेदी विक्री कशी होते. बघू शकता हा जालना म्हैस बाजार. रामराम.
राम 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 राम.
आपण घेतली का म्हैस?
हा.
कशी घेतली?
ती आपण 3 कमी 70ची घेतली.
3 कमी 70ची घेतली.
हा, खाली तिला 5 लिटर दूध आहे.
खाली म्हैस आहे.
खाली म्हैस आहे, जाफरी आहे.
आणि दूध किती आहे?
5 लिटर, एका टायमाला 2.5 लिटर, दोन टायमाला 5 लिटर.
एका टायमाला 2.5 लिटर, दोन टायमाला 5 लिटर.
हा.
आता तुमचा व्यवसाय कसा करता तुम्ही? खाली म्हशी नेता का?
आपण खाली म्हशी किंवा 3 महिन्या लावण म्हशी नेतो आणि जवळ आल्या की त्यांना विकतो आपण सांभाळून.
हां, विकता का?
हा, घरी आपल्या सध्या 6 म्हशी आपल्याकडे.
आता घरी किती आहे? 6 म्हशी आहेत.
हो.
आता ही म्हैस का दूध देईन का 5 लिटर?
हा, नक्की 5 लिटर दूध देणार.
ते मोठ्या मापाची म्हैस आहे आणि एक नंबर सुपर क्वालिटीचे.
मोठ्या मापाची म्हशी आहे.
आता घरी ज्या म्हशी आहेत 6 दातच आहे फक्त.
6 दात वगैरे ना तशी ती. हो.
आणि घरी ज्या म्हशी आहेत त्या कशा आहेत?
त्या आपण दुसऱ्या तिसऱ्यांना म्हशी आता लावण नेलेल्या आहे आपण 3-3 महिन्याच्या.
पण दुधाचा व्यवसाय काय करत नाही बरोबर?
आणि दुधा व्यवसाय करत नाही आपण.
कशामुळं?
दुधापेक्षा हा व्यवसाय परवडतो, कारण दुधाला गुंतून पडावं लागतं.
हां हां
त्यामुळं हा व्यवसाय कसा माहिती आहे का, थोडंफार मागं पुढं झालं त्यांना खाण्यापिण्या त्याच्यात त्याला काही हे नाही.
हां
आणि यांना लक्ष्मी सांभाळते आमच्या घरच्या, आम्ही राहून असं हे नाही.
हां हां बरोबर.
दुधाला कसं प्रत्येक म्हणजे स्वतः माणसाला थांबावं लागतं, त्यामुळे आपण दूध व्यवसाय केला नाही.
हां हां बरोबर आहे, बरोबर.
मी करून बघितला, मी 2-3 महिने दुधाची म्हशी ठेवून बघितले मी, पण ते दूध व्यवसाय परत खात नाही.
हां हां
ते फॅट जर आपण टायमावर पाणी दिलं नाही तर फॅट लागत नाही, टायमावर खाणं नाही झालं, फॅट व्यवस्थित लागणार नाही डेअरीला.
हां हां बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं हा व्यवसाय चांगला आहे. कसं एका समजा 4 महिन्याची म्हैस घेतली आपण 60,000ला, ती आपल्याला म्हैस 1-1.25 लाख रुपयाला म्हैस आरामशीर ती 7 महिन्यात देऊन जाते.
हां हां. आणि दूध पण देते काही दिवस?
हा, काही दिवस दूध पण देते आपल्याला ते.
बरोबर
मग आपलं ते दूध देते, घरचं दुधाच भागात आपलं काही काही जास्त दूध देते, त्याच्यात पैसे कमी कमी होते आपले.
बरोबर बरोबर
या उद्देशानं आपण हा धंदा व्यवसाय ना, आपण हे धंदा 6 वर्षापासून धंदा करतो आपण, तर आतापर्यंत आपल्या या धंद्यामध्ये कधी लॉस आलं नाही.
बरोबर. नाही आलं का?
नाही.
बरं, आता ही जी म्हशी नेता तुम्ही, ह्या म्हशीच्या दुधाला फॅट आणि ताज्या म्हशीच्या दुधाला जो फॅट आहे
हां, जवळपास फॅटमध्ये 10-15 रुपयाचा फरक पडतो. हा, तर तिथं जर 55 रुपये लागलं, तिथं जागे 70-72 रुपये लागत त्या हिशोबाने.
10-15 रुपयाचा फरक पडतो. बरोबर.
हा
तुमचं असं मत आहे की ज्या दुधाच्या म्हशी असतात त्यांचं नियोजन एकदम परफेक्ट लागतं नाही काय?
हा, परफेक्ट, म्हणजे टायमावर नियोजन लागतं दुधा म्हशी.
एक दिवस जरी चारा नसेल.
हा, एक टाइम तर चालणार तर ते दुधात 8 दिवस म्हैस व्यवस्थित ताळ्यावर येणार नाही.
हां बरोबर.
हा, आणि त्या दुधाचा व्यवसाय कोणाला जे सिटीजवळ आहे त्या सिटीजवळच्या लोकांना परवडतो.
हां
खेड्यातल्या आपण खेड्यातून दूध सिटीत घेऊन येऊ शकत नाही.
हां, शहरामध्ये जायचं, पाणी टाकायचं, दूध विकायचं नाही का?
हा हा, दूध विकास त्या हिशोबाने ते जवळ पुरतो आपला व्यवसाय.
ते त्यांना ते पुरवडतो.
हा, पण गाव खेडेगावातल्या लोकांना डेअरीवर दूध घालायला पुरवडत नाही म्हशीचं, कारण खाद्य त्या प्रमाणात खाद्य जास्त द्यावं लागतं, ते सगळ्या गोष्टी.
नाही, बरोबर. बरोबर. हां, त्याच्यापेक्षा हाच मग खाली मशीन यायच्या किंवा तपासून न्यायच्या आणि जवळ आलं की विकून टाकायच्या.
हा, विकून टाकायचे.
बरोबर.
उत्तम व्यवसाय.
बरोबर.
फक्त म्हैस घेताना पारखून म्हैस घेणे, काही म्हणजे काही बट्ट्याची म्हशी असतात ते व्यवस्थित बघतात, 2-3 दिवस पाहून.
बरोबर. बरोबर बरोबर. बरं, तुम्ही काय बघता म्हशीमध्ये नेमकं?
म्हशीमध्ये आपण शिंगोटे म्हशीचे जात, पहिली प्रथम गोष्ट आपण जातीला प्राधान्य देतो.
हां, कुठली जात घेता तुम्ही?
आपण ज्या जाफर जाती, गिर जाफर, जाफर याच्याशिवाय आपण म्हशी घेतच नाही.
म्हणजे आपल्या भागात वातावरण सूट होणारी म्हैस.
कोणी घेतल्या आपल्या वातावरण सूट होतं त्याला, पुन्हा त्याचा दुधाचा कार्यकाळ जास्त आहे. आपल्या भागात जाफर म्हशीचं जास्त. जालना बाजार जर बघितला आपण तर जवळपास 80-90% जाफर म्हशीचा मागणी जास्त, 80-90% मागणी जाफर म्हशीला आहे आपल्याकडे.
हां, मागणी जास्त आहे. अजून काय बघू शकतो?
त्याच्यामुळं आणि विशेष म्हणजे ही जात अशी आबाद आहे आता, त्याच्यामुळं चराला त्याला आपण समजा शेतात चराला सोडले आपण रानामध्ये, व्यवस्थित चरणार, आबाद राहणार.
हां, बरोबर बरोबर. बरं, आजारी पडण्याचं कारण ते काय आहे का त्याचं?
आता आतापर्यंत समजा या लागण म्हशीमध्ये आजारी पडण्याचं जास्त कारण नसतं, दुधाच्या म्हशीचं ते याच्यात आजारी पडणं जास्त कारण नसतं.
आजारी पडण्याचं नस. हां हां. तुम्ही मुरा म्हैस घेत नाही का तुम्ही?
आमच्याकडं 6 वर्षामध्ये एकाही म्हशीला आमच्याकडं आता ताप आलेलं नाही, त्यांना कधी झालेलं नाही.
नाही.
तेच फक्त थोडंफार जर समजा पायाला लागणं, समजा काही म्हशी म्हणजे बांधणं लागली हे तर तेच, बाकी काही.
बरं, त्याच्यासाठी आवश्यकता काय म्हणजे सीड वगैरे, स्वच्छता?
हा, स्वच्छ शेडचं स्वच्छ ठेवावं लागते ना त्याला, म्हणजे गाभण जनावर आहे ना, त्यात व्यवस्थित थोडं पाण्याची त्याची व्यवस्थित सोय ठेवावं लागते.
हां, बरोबर.
हां,
बघू शकता मित्रांनो, यांचा असा व्यवसाय आहे. यांनी ही म्हैस जालना या म्हैस बाजारामधून खरेदी केलेली आहे. 67,000ला ह्या म्हशीची खरेदी केलेली आहे. त्यांचं असं मत आहे की हीच म्हैस जर जवळ आली, तोलावर जर विकायची म्हटलं तर 1,20,000 30,000ला ही म्हैस.
1,20,000 नाही, ही म्हैस जवळपास 1.75 लाख रुपये, 1,75,000, 1,80,000 या हिशोबाने. 2 लाख म्हणू नका तुम्ही.
हां हां, 1.5 लाख प्लस, 1.5 लाख प्लस ही म्हैस विकू शकते.
हा, 1.5 लाख प्लस, 1.5 लाख तुम्ही म्हणून समजा 1.5 लाख प्लस.
आणि परत दुधाचं जेवढं टेन्शन असतं तेवढं टेन्शन या म्हशीला नाही.
नाही, हा कमी जास्त काही विषय नाही, चरण्यावर राहणार ते आता.
चारा कधी कमी झाला, कधी जास्त झाला तर ॲडजस्ट होऊन जातं.
आमच्याकडे चारा जागेवर चारा राहणार नाही त्याला, चरण्यावर राहणार तुम्ही.
बरोबर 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 बरोबर. गाव कुठलं आपलं?
हिवरा, राळा हिवरा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
धन्यवाद.